हा बघा गरगरीत चिखल आहे. हा बघा असा चिखल पाहिजे. अजून एक तास फिरलं की आणखीन डरडरीत होईल, गरगरीत. मग आपण लावायचं इकडं. हे बघा पोवडीत ना. नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या आणखीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतोय. तर मंडळी आपली लावणी सुरू आहे, पण लावणी सुरू असताना आता पावसाने दडी मारलेली आहे. पाच सहा दिवस झाले पाऊस गेला आहे. तर आमची मळ्याची शेती दे असून देखील सुद्धा आम्हाला आता पाण्याची अडचण निर्माण झालेली आहे. तर तुम्हाला दाखवतो इकडे आता आम्ही पोवड आहे, त्या पोवडीला छोटंसं धरण बांधलेलं आहे. धरण दाखवतो. ते पाणी उपसून उपसून आता आम्ही हे दोन दळे लावायला करणार आहे. तर आमची मेहनत कशी आहे हे तुम्हाला या ब्लॉगमधून दाखवतो. तर कोकणी माणूस बघा किती अडचण आली तर काहीतरी त्यावरती उपाय पर्याय शोधणार आणि आपलं काम साधून घेणार, असं आमचं आजचं काम आहे. तर दाखवतो आम्ही धरण कसं बांधलं आहे. छोटंसं धरण मित्रांनो आमचं कोकणातलं बघा तुम्ही. तर इकडे बघा आता बाबा पण आलेत आणि अमर इकडे पाणी उपसतोय आणि हा दळा एक आहे आणि तो दळा मोठा आहे. तर इथे बघताय तुम्ही, ही आहे आपली पोवड आणि या पोवडीवर आम्ही बांधलंय छोटंसं धरण. हे धरण आहे आपलं. तर इथून पाणी आपण इकडे उपसतो, इथे उपसतोय आणि इथून मग सप्लाय तिकडे पाणी सप्लायर, आज पाणी सप्लायचं काम चालू आहे. तर मित्रांनो पाणी उपसून उपसून दळा लावायची वेळ आलेली आहे कोकणकरांवरती. तर आम्हाला इथे पाण्याचा पर्याय होता पोवडीचा, त्याच्यामुळे एक आमचं काम चालणार आहे. नाही तर आम्हाला आता पावसासाठी वाट बघावी लागली असती या दोन दळ्यांसाठी, कारण आता आपली शेती पण आटपत आलेली आहे, लवकरात लवकर होईल. दोन दळ्यांची राहिले लावणी, ती आपल्याला करायची आहे. आणि सुंदर असा व्ह्यू हा शेतीतला. सकाळी सकाळी सात वाजलेले आहेत आणि इकडे बघा एक जोत आलेला आहे मळ्यात. म्हणजे शेतीचं काम चालू झालं ना की सात वाजता बरोबर इकडे जोते येतात. सात ते अकरामध्ये चांगलं काम होतं बैलांचं. आणि आता इकडे थोडंसं आमचं धरण फुटलंय, तर त्याला थोडासा आधार दिला जातोय. बांबू उभे करून पुन्हा एकदा व्यवस्थित करणार आहे, कारण पाणी जास्त साठलं इथे, तर इकडे उपसायला बरं पडेल या दृष्टिकोनातून. तर अशी ही सगळी आमची घोडदौड चाललेली आहे.
तर मंडळी बघितलं तुम्ही क-, कशा पद्धतीने इथे आम्ही पाण्याचा हे केलेला प्रश्न मिटवणार आहे आम्ही, म्हणजे कशा पद्धतीने पाणी करणार आहे या दळ्यांमध्ये. आणि त्यानंतर मग आपण बैल घेऊन येणार आहे आणि बैल आले की मग चिखल वगैरे होईल आणि मग लावायचं आहे. दळा पण खूप मोठा आहे, थोडा लावायला बराच वेळ जाईल, पण काय हरकत नाही. आलेल्या वेळे परिस्थितीवरती क-, पर्याय शोधून त्यावरती आता मात करायची आपल्याला आणि ती आपण करणार आहोत. पाण्याचा प्रश्न इथे सोड, सोड, सोडवणार आहे आपण. तर चला मंडळी पुन्हा एकदा कामाला लागूया. दळा भरायचा आहे आपल्याला आणि दळा भरून झाला की चिखल वगैरे करायचं आहे. चल चला या पाणी उपसायला या. तर मंडळी सकाळी सकाळी दळा भरायचं काम आमचं चाललेलं आहे. पेट्रोल डिझेलवरचा पंप नाही, पण हाताचा पंप आम्हीच लावलेला आहे. हा बहुतेकसा दळा भरत आला आहे. इथं अमर या दळ्यातून या दळ्यात आणि तिकडं बाबा पौडीतनं या दळ्यात. सप्लाय बघा आमचा कसा चाललाय. तर चला आता मी पण जातो उपसायला पटापट, त्याच्यामुळे लवकर दळा भरल. तर मंडळी नमस्कार. अ, मळ्याची शेती म्हटलं की कष्ट हे आलेच. मळ्याच्या शेतीला कधी कधी पास जास्त पाऊस पडला तर दळे तुडुंब भरतात, त्याच्यामुळे आतलं पाणी बाहेर उपसावं लागतं. आणि जर पाऊस गेला तर पाण्याचा पर्याय शोधून बाहेरचं पाणी आत घ्यावं लागतं. तर असे कष्ट करावे लागतात. तर पाऊस गेलाय मित्रांनो, चार पाच दिवस झाले पावसाचं काय पत्ता आत्ता पत्ता काय नाही. तर मधीच एक सर येतो, जरासा पडतो आणि जातो. तर त्याच्यामुळे काय होतं, दळे लगेच भरतात, आटून जातं. अजून उपलटी पण नाही आले, हौर पण गेलाय नाही. अशी यंदाच्या पावसाची परिस्थिती आहे. पण असू द्या, चला आपल्याला पर्याय हाय पाण्याचा, म्हणून उपसून उपसून का होईना दोन दले आपल्याला लावायची तर हाय आणि लावणी पण आटपायची. तर या मंडळी पाणी उपसूया. एक जोड असा.
तर मंडळी, काम करता करता एक गाणं आहे ट्रेंडला, ते ऐकवतो. आले तुफान किती जिद्द ना सोडली, आई बाबांचा संसार पोरांचा आधार, बंड्या सोन्याच्या कष्टानं सुरू आहे लावणी, आजीचा आशीर्वाद आजोबांची हाय पुण्याई. तर मंडळी, आजोबांच्या काळापासून आमची शेती चालू आहे, तीच आम्ही पिढ्यानपिढ्या आतापर्यंत करतोय. आजोबानंतर काका, काकानंतर आता बाबा आणि आम्ही, अशी सगळेजण आम्ही शेती करतो आहे. आता आपले बैल आलेले आहेत शेतात आणि आता नांगरकीला सुरुवात केलेली आहे. पाणी पण बऱ्यापैकी उपसून घेतलेलं आहे. आता तेच पाणी सगळीकडे उडवणार आणि दळा चिखल होईल दळ्याची. तर चला मंडळी, आता या दळ्यात पाणी उपसूया थोडं, हा दळा भरून घेऊया. आणि मित्रांनो, मळा म्हटला की तिथे मासे कुर्ल्या असतातच. तर या दळ्यात ना एक बिल आहे, हा बघा बिल आहे, बिल. या बिलात कुर्ली आहे, तुम्हाला दिसणार नाही, ती बघा आतमध्ये आहे या बिळात. तर अशा कुर्ल्या असतात मळ्यात, बऱ्याच मळ्याच्या कुर्ल्या तांबड्या कलरच्या. तर आता बाबांनी इथं नांगरायला घेतलं नाही, आता मग आपल्याला मध्ये मध्ये पाणी उडवायला लागेल, तर ते काम करूया. त्याआधी हा दळा भरूया, चला. तर मंडळी, पाणी उपसून उपसून तळा भरला आणि थोडा चिखल झाला आहे. एक तास झालाय, आता दुसरा तास मग लावायचं आहे. आणि तुम्हाला ना इथे दाखवतो केवड्याचं झाड केवढा. तर केवड्याला सुगंध भारी असतो आणि त्याचं झाड कसं असतं ना ते बघा. तर बऱ्याच जणांना माहीत असेल केवड्याचं झाड, पण काही लोकांना, बऱ्याच लोकांना माहीत नसेल की केवड्याचं झाड कसं असतं. तुम्हाला दाखवतो, थांबा. तर हे बघा, हे आहे केवड्याचं झाड.
तर याच्यावरती केवडा लागतो, केवड्याचा सुगंध भारी असतो. केवड्याच्या तुम्हाला अगरबत्ती पण येतात, त्या तुम्ही पाहिल्या असाल, वास घेतला असाल. आता केवडा काय लागलाय नाही, पण लागतील आता श्रावणात लागतात केवडे. हां, हे बघा पाती, पण हिचा काटा आहे ना, काटा लय बेकार. हा बघा याला काटा बघा, लय बेकार काटा. ह्या ह्याच्यामध्ये असा केवडा लागतो. हा जो आहे ना, ह्याचं जसं फूल येतं ना झाडावरती तसंच केवडा येतो ह्याच्यावरती. तर मंडळी इकडे पण आहे, तिकडे पण आहे आणि इथे आपलं काम चालू आहे. आता चिखल होईल थोड्याच वेळात, लावायचं आहे. आई पण आली नाश्ता वगैरे घेऊन. आणि मित्रांनो हे केवड्याला ना आमच्याकडे केंडई बोलतात, केंडई. बरीच झाडं होती तिकडे, आता थोडीफार तोडली गेलेत, पण कुठे कुठे आहे अजून केवड्याचं बन. तर अशी झाडं असतात. केवडा सुवास. मित्रांनो गोविंदा आला ना, गोविंदा म्हणजे दहीहंडी आली ना की मजा. केवड्याला सुवास भारी, केवडा वासाचा रे गोपाळा. तर तो हा केवडा, हा बघा. हा. तर मंडळी पाऊस गेला आहे तरी पण आमचं काम आम्ही चालू आहे. पाणी इकडून तिकडून का होईना घेतलेलं आहे. आणि चिखल बघा, आता चिखल दाखवतो तुम्हाला कसा गरगरीत. थोडा पुळणीचा दळा आहे त्याच्यामुळे जरा बसेल त्याला. तर चिखल बघा, एकच तास झाले म्हणजे फोडबेर झाली, त्यानंतर हे एक तास. तर चिखल बघा, हा बघा गरगरीत चिखल आहे. हा बघा असा चिखल पाहिजे. अजून एक तास फिरलं की आणखीन डरडरीत होईल, गरगरीत. मग आपण लावायचं इकडं. हे बघा पोवडीतनं आई पाणी उपसते, तिथून इथं, इथून तिथं बाबा नांगरतायत आणि काकी मूठ घेऊन येते, दाखवतो थांबा. तर काकी मूठ घेऊन आले तिकडच्या शेतावरती, दाढ काढून पुढे केले, लावणी झाले. तर काढून ठेवलेली होती दाढ, ती आता इकडे लावायची. तर आता चिखल तास फिरलंय, तर चला मंडळी थोड्याच वेळात लावायला घ्यायचंय. आजची लावणी आहे ही पाणी उपसून उपसून करायची आपल्याला.
आता धुकं असलं ना तरी लावू शकत पाणी मारून बसत जात. बसत जात.
तर चला लावायला या, आता लावूया. दळा लावायला झालाय. आणि मित्रांनो इथे ना नारळीची झाडं आहेत, ती बघा, त्याच्यावरती घरटी विणलेली आहेत सुगरिणीची. तुम्हाला दाखवतो, एक मला गावलं, हे बघा अशी घरटी आहे त्या नारळीच्या झाडावरती. म्हणजे कशा बघा पक्षी कसं विणतात, काय त्यांचं डोकं आणि काय त्यांची काय भारी एकदम. हे बघा अशी घरटी मित्रांनो नारळीच्या झाडावर तुम्हाला पाहायला मिळतील. या झाडावरती दोन दोन आहेत, मस्तपैकी आहेत, पण ती काढू शकत नाही. हे मला पडलेलं गावलंय. तर चला मंडळी आता लावायला घेऊया. तर मंडळी सकाळी घरातून लवकर आलो होतो, त्याच्यामुळे पाणी उपसायचं होतं आणि नाश्ता वगैरे काय केला नव्हता. तर आत्ता आई आली आहे आणि दळा लावायला घेतला आहे. तर या मंडळी वाजलेत दहा. नाश्त्याला बघा चवळी आणि मूग मिक्स भाजी आहे, चपाती, पेज आहे, चहा आहे, बिस्किट आहे. तर या सर्वांनी नाश्त्याला, आणि काकी, आई, मी, बाबा पण आहे. तर दळा मोठा आहे, जसा नांगरून होईल तसा आम्ही लावणार आहे. तोपर्यंत नाश्ता करूया. या मंडळी नाश्त्याला या. आणि इकडे बघा बंड्या आणि सोन्या आराम करतायत, जरा विश्रांती दिलेली आहे त्यांना. हा दळा झाला की त्यांना पण सोडलं जाईल चरायला. तर मोठा आहे दळा, बघू कसा लावून होतोय हळूहळू. तर लावूया आपण, एकच लावणार आहे आणि दुपारनंतर मग हा बघूया. पाणी नाही ना तेव्हा सगळं अडतंय, उपसून उपसून लावायला लागतंय. बघूया. तर चला. तर मंडळी पाऊस गेला होता, गेला आहे, त्याच्यामुळे आजची लावणी ही पाणी उपसून उपसून आम्ही लावलेली आहेत, दोन दले लावलेत. आणि काय कष्ट होते, काय मेहनत घेतलेली आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवलं आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पहा तुम्ही कोकणवारी, कोकणातली मजा सारी. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.